नाही. आणि जे स्वप्न आदरणीय दादांचं होतं की जो तिसरा विक्रम त्यांना नगरपालिकेच्या नगराध्यक्षाच्या रूपाने करायचा होता, तो विक्रम खऱ्या अर्थाने बांधवांनो आपल्याला या सगळ्या चाळीसगावकरांना जर का करायचा असेल तर मला वाटतं आपल्याला सगळ्यांना या परिवाराच्या पाठीशी एक खंबीरपणे उभं राहून, 8 दिवसापूर्वीच दादांशी बोलणं झालेलं होतं. दादांची पूर्ण मानसिकता त्या ठिकाणी होती, प्रकृतीची निश्चितच चिंता होती. आणि मला वाटतं रामराव दादा आणि अनिल दादांचे जे 3 विक्रम बाबांनी पाहिले, मला वाटतं तिसरा विक्रम आपल्या सगळ्यांना या ठिकाणी पाहायचा राहून गेला. जर तो खऱ्या अर्थाने राजू दादांच्या रूपाने आपल्याला ह्या चाळीसगावमध्ये तिसरा विक्रम नोंदवायचा असेल तर मला वाटतं या परिवाराच्या मागे जे प्रेम गेल्या 40-50 वर्षापासून या परिवाराला या चाळीसगावकरांनी दिलं, ज्या दादांच्या रूपाने आज हा परिवार पोरका झाला, पण तो पोरका झाला असं मला वाटत नाही, कारण हा चाळीसगावकर ह्या देशमुख कुटुंबाला हे आमचा परिवार आहे, हे आमचं कुटुंब आहे असं समजतंय. त्याच्यामुळे हा परिवार मला वाटतं या चाळीसगावकरांनी निश्चितपणे या परिवाराला ते कधीही पोरकं होऊ देणार नाही. आणि जे स्वप्न आदरणीय दादांचं होतं की जो तिसरा विक्रम त्यांना नगरपालिकेच्या नगराध्यक्षाच्या रूपाने करायचा होता, तो विक्रम खऱ्या अर्थाने बांधवांनो आपल्याला या सगळ्या चाळीसगावकरांना जर का करायचा असेल तर मला वाटतं आपल्याला सगळ्यांना या परिवाराच्या पाठीशी एक खंबीरपणे उभं राहून त्यांचा एक तो तिसरा विक्रम करणं हे अत्यंत काळाची गरज आहे. आणि तीच खऱ्या अर्थाने राजू दादा आणि या संपूर्ण देशमुख कुटुंबावर हा परिवार प्रेम करेल आणि खऱ्या अर्थाने तो तिसरा विक्रम नोंदवेल, हीच खऱ्या अर्थाने या परिवाराला श्रद्धांजली ठरेल, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आदरणीय दादांना सद्गती लाभो आणि या देशमुख परिवारावर जो हा आघात आलेला आहे तो आघात पेलण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ओम शांती.